त्या सगळ्या भगिनी या बेचाळीस डिग्री तापमानमध्ये शेतातच राबत असतात आणि त्या शेतातले डाळिंबांवरून साहेब आपला सत्कार आमच्या महिलांनी केलाय. नमस्कार. ताराराणीकडे तलवार होती आणि Satara सारख्या शहराला त्यांनी असं कॅपिटल केलं होतं आणि आमच्या महिला Satara जिल्ह्यातल्याच की आम्हाला लिहिता वाचता येत नाही कारण आमच्याकडे शाळाच नव्हत्या त्यावेळी. मग ते म्हणल्या की तू त्यात एवढी का रडते, आम्ही आजपासून लिहायला वाचायला शिकू. आणि आमचे लिटरसी क्लासेस चालू झाले. त्यांनी सांगितलं, अहो आम्हाला पिन नंबर दिलं ना तर आम्हाला मारून तोडून कोणी पण आमचा पिन नंबर घेऊन टाकणार, पण आमचा अंगठा कोणी नाही घेणार ना. की never provide poor solutions to poor people, they are smart. म्हणून शैलजाताई त्यावेळी असं वाटतं की स्वप्न तर हे लोकांनीच बघावं, अशी स्वप्न बघून ते स्वप्नाचं खरं करतात. तुम्ही खूप सगळं मोठं भांडवल सगळं चर्चा करणार तिथे डा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये, पण आमच्यासाठी तर आमचं धाडसच आमचं भांडवल आहे. नमस्कार. असा प्रकारचा सत्कार त्यात पण पुण्यामध्ये माझा ताई हा पहिला अनुभव आहे. आणि पुण्यामध्ये भाषण देताना किंवा काही सांगताना मनोगत व्यक्त करताना मला पहिलं हे सांगावं लागतं की माझी स्वतःची मूळची भाषा मराठी नाही आहे आणि माझ्या भाषेमध्ये काहीही असं वाटलं तर क्षमा करावी, कारण माझी तशी माणदेशी भाषा आहे आणि इथून पुढे माझी जी मराठी असेल ती त्यातली असेल. आज खरं हे पुरस्कार घेताना माझ्या मनात काही गोष्टी थोड्या अशा भावनात्मक पण आल्या की आम्ही माणदेशी माणसं आणि आम्हाला माणदेशातनं येऊन म्हणजे आज पण इथे आली तर असं थोडा गारवा वाटला, पाऊस वाटलं, छान वाटलं. पण आमच्याकडे जर आज दुपारी आम्ही बघितलं तर जवळजवळ बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं. आणि मगाशी तुम्ही ज्या बघितल्या आमच्या भगिनी इथे आल्या होत्या साहेबांचा सत्कार करायला, त्या सगळ्या भगिनी या बेचाळीस डिग्री तापमानमध्ये शेतातच राबत असतात आणि त्या शेतातले डाळिंबांवरून साहेब आपला सत्कार आमच्या महिलांनी केलाय. नमस्कार. शैलजाताई, मला फार कसं असतं की पुरस्कार घेताना ज्यावेळी जसं आपण आपल्या भाषणात म्हणला ना की एक जबाबदारी वाटते, तशी नेहमी असं काय कौतुक झालं, पुरस्कार घेतलं की जबाबदारी वाटते आणि ती जबाबदारी घेताना थोडासा असा एका मनात आनंदही वाटतो, पण थोडं हेही वाटतं की आपली ही जबाबदारी आता वाढलेली आहे. आणि मी खात्री, मला आत्मविश्वास आहे आणि खात्री आहे की अशा कधीही कशीही परिस्थितीमध्ये आलो तर आपण सगळे एकत्रित त्या जबाबदारीला पेलायला, म्हणजे मला असं शैलजाताई वाटतं की बरेच खांदे असतात आपल्याकडे आणि कधीतरी असं वाटलं की आता आपण खूप काहीतरी कोणाचा खांदा पाहिजे आपल्याला डोकं ठेवायला, तर तो खांदा आपला पण आहे, तो असा आज मला विश्वास वाटतो. नमस्कार ताई, खूप खूप बरं वाटलं आणि आपलं काम पण बघून, कारण आत्ता जे विद्यार्थ्यांना ज्या स्कॉलरशिप दिली आणि रझिया सुलतानांना जे बोलवून त्यांच्या पुस्तकचा दोन्हीचं हे उद्घाटन आज केलं, तर तेही बघून असं वाटतं की Maharashtra मध्ये वेगवेगळ्या विचाराची सध्या जी गरज आहे त्या गरजे गरजेतून ह्या सगळ्यांचा सन्मान करायचा आणि त्यातल्या त्यात जे आपण म्हणजे आम्ही महिलांमध्ये काम करतो ना, तर बऱ्याच वेळी असं वाटतं की महिलांमध्ये खूप काम करतो, पण तरुण मुलांमध्ये पण काम करण्याची तेवढीच गरज आहे. तिथे कमी कुठेतरी आम्हाला असं वाटतं की आम्ही कमी पडतो, तर तेही आपण दे आपण करतात, तर आपल्याला खूप खूप नमस्कार ताई. त्याचबरोबर व्यासपीठवर जे सन्माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बाबा भांड, त्याचबरोबर डॉक्टर प्रकाश पवार, त्याचबरोबर माझ्याबरोबर म्हणजे एक ज्येष्ठ साहित्यिक आणि लेखक डॉक्टर श्रीराम पवार सत्कार मूर्ती, आणि शैलजाताईबरोबर ज्ञानेश्वर मोडक जे प्रतिष्ठानमध्ये काम करतात, प्रवीणदादा गायकवाड, प्रवीणदादा आणि प्रज्ञेश, खरं प्रज्ञेश असं जरा मला म्हणायला जमत नाही म्हणून मी साकू म्हणते, की खूप असं छान वाटतं ज्यावेळी तुम्ही दोघे येतात आणि इतकी चर्चा करतात आणि माझ्यासारख्या माणसाला ज्याला थोडं कमी आहे Maharashtra ची इतिहासाची माहिती, ती थोडी भेटली की असं वाटतं की आपले विचार पुढे जात आहेत, तर त्याबद्दल खूप खूप आभार. आणि हे सगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे आज संभाजीनगरातून आमदार साहेब आलेत, बापूसाहेब, तुम्हालाही नमस्कार. आणि मला हे सांगायचं आहे की शैलजाताई ज्यावेळी आपण आला आणि चोपदार साहेब आले त्यावेळी मला पहिल्यांदा Maharashtra तली जी दिंडी निघते आणि पंढरपूरची जी वारी आहे त्याचा इतिहास काय आहे ते त्याची जाणीव आपण मला करून दिली, त्याबद्दल मी तो आपले उपकार कधीच विसरणार नाही. कारण विठ्ठलाबद्दल खूप असं बघतो, ऐकतो सगळं, पण त्याचं पूर पूर्ण इतिहासाची माहिती नसते आणि तो इतिहास आपण दिला त्याबद्दल नमस्कार.
खरं तर मी आज इथे ताराराणी पुरस्काराने मला पुरस्कृत केलं शैलजाताई, पण मला कसं वाटलं थोडं ताराराणींनी आपल्या तलवारीतून आपले जे विरोधक ॲनिमीज होते त्यांना त्यांनी संपवलं आणि ते पुरस्कार स्वीकार स्वीकार करताना आणि आमच्या महिला स्टेजवर येताना असं माझ्या मनात वाटलं की ताराराणीकडे तलवार होती आणि Satara सारख्या शहराला त्यांनी असं कॅपिटल केलं होतं आणि आमच्या महिला Satara जिल्ह्यातल्याच, त्या तलवार नाही पण एक वेगळा वेगळी ताकद आणि त्या ताकदातून माणदेशामध्ये ज्या खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. तर आज मी ते जे आपण म्हणला की पुरस्कारला उत्तर देताना थोडंसं त्यांच्याकडून मी काय शिकले, माझी ओळख देताना असं सांगितलं गेलं की मी येलमध्ये होते, हार्वर्डमध्ये होते, पण मी नम्रपणे सगळ्यांना सांगते की कुठल्याही मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये जे माय नाही शिक शिकले ते आमच्या केराबाई हे ज्या सगळ्या महिला इथे बसलेल्या आहेत त्यांच्याकडनं मी खूप शिकलेत आणि जे शिकलेत त्यांच्याकडून त्याच्याबद्दल मी आज थोडं सांगणार आहे. पहिलं तर माझा जन्म मुंबईत झालेला आणि मला असं कधी वाटत नव्हतं की मी माणसारख्या भागात येणार आणि मला हेही माहिती नव्हतं की माणदेश आहे काय, हेही माहिती नव्हतं. खरं तर मराठीमध्ये जे मराठी साई मराठी असतात त्यांनी तर व्यंकटेश माडगुळकर आणि गदिमाची पुस्तकं वाचलेली आहे, पण माझी तर मराठी भाषेशी तसा काय संपर्क नव्हता. माणमध्ये येण्याचं कारण हे की मी जयप्रकाश नारायणच्या चळवळीत होते आणि त्या चळवळीत मी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होते आणि चळवळीत होते. आणि एक एकदा जयप्रकाश नारायण स्वतः मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आले आणि त्यांनी असं सांगितलं की मला विद्यार्थ्यांची गरज आहे, असे विद्यार्थी जे ग्रामीण भागात काम करायला जाणार. आणि मी त्या आयडियाला I was just fascinated आणि मला असं वाटलं की मला ग्रामीण भागात काम करायचं आहे. आणि मी म्हणलं मी त्यांच्याबरोबर ग्रामीण भागात खूप पूर्ण भारतात फिरले, पण तिथे आमची संघटना त्यावेळी संघर्ष वाहिनी माण तालुक्यात पण काम चालू होतं आणि माण तालुक्यात काम चालू होतं रोजगार हमी योजनेवर मजुरी करणाऱ्या महिलांचा. म्हणजे साहेब ना साहेब असतानाच ही रोजगार आहेत, म्हणजे आता मनरेगा आहे पण त्या काळी एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम होती, रोजगार हमी योजना होती आणि ते लोकांना काम देत होती दुष्काळी भागात. तर तिथे मी गेले आणि त्या महिलांबरोबर काम करायचं असं मनात आलं. तिथे मी बघितलं की तिथे स्थानिक पातळीवर आंदोलन काम हे करत होते माझे पती Vijay Sinha आणि त्यांचा माझा तेही संघर्ष वाहिनीत होते, त्यांचा माझा संपर्क आला, आंदोलनात बरोबर प्रेम झालं आणि काम जे मी बघितलं तिथे माण तालुक्यातली जी परिस्थिती बघितली त्यात मी पहिल्यांदा असं बघितलं की महिला दगड फोडायचं काम करत होत्या आणि ते बघताना मला असं वाटलं की मुंबईतून आलेल्या व्यक्तीला म्हणजे दगड फोडायचं काम मी बघितलंय कुठेतरी. कुठे बघितलंय? तर ते मी बघितलंय हिंदी सिनेमामध्ये. कुठे करतात ते दगड फोडायचं काम? तर दगड फोडायचं काम हिंदी सिनेमामध्ये ज्यावेळी तुम्हाला लाईफ इम्प्रिझनमेंट मिळतो, रिग्रस इम्प्रिझनमेंट, त्या मजुरीसाठी तुम्हाला तो काम करावा लागतो. आणि तो माझ्यासाठी it was just very difficult to just fathom that की अशा दगड फोडायचं काम लोकांना कसं का मिळावं. आणि मग मला असं वाटलं की इथे आपण काहीतरी केलंच पाहिजे. आणि मी ठरवलं की मी माझं शिक्षण तर घेतच राहणार, पण मला ग्रामीण भागात काम करायचं आणि मी माण तालुक्यात काम करणार. काम करायचं ठरवलं आणि Vijay Sinha बरोबर लग्न करायचं ठरवलं आणि मग ठरलं की I am done with Mumbai आणि मुंबई सोडून मी म्हसवडला आले. हा ज्यावेळी निर्णय घेतला त्यावेळी माझे वडील खूपच म्हणजे तयारच नव्हते. ते म्हणले तू टिकूच शकणार नाही त्या भागात आणि शक्य नाही मुंबईतून तुला तिथे जाणं. सो पण तरी मी ठरवलं होतं की मला जायचं आहे. म्हणून एक वर्ष अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स शिकवून मी असं ठरवलं की मी म्हसवडमध्ये शिफ्ट होते आणि मी म्हसवडमध्ये आले. म्हसवडमध्ये आल्यानंतर ह्या महिलांचं ज्यावेळी मी बघितलं त्यातल्या एक महिला माझ्याकडे आल्या, कांताबाई. त्या विळे बनवायचं काम करत होत्या आणि त्यांनी मला सांगितलं की मला बचत करायची आहे. मग मला असं वाटलं की त्या रस्त्यावर राहत आहेत, ते भा रस त्यांचं घर नाही आहे, ते विळे बनवत आहेत आणि भाथ्यावर काम करतायत आणि त्यांच्याकडे बचतीसाठी पैसे तरी आहेत का? तर मी म्हणलं की तुम्हाला बचत करायची आहे तर तुम्ही बँकेत जावा. ते म्हणले मी जाऊन आले पण बँका खातं नाही उघडत. मग मी म्हणलं ठीक आहे, मी तुमच्याबरोबर येते. मग बँकेने सांगितलं की त्यांना रोज बचत करायची आणि तीन रुपये बचत करायची आहे, आम्हाला ते अफोर्डेबल क्लायंट नाही आहे. मग मला असं वाटलं की जर ह्या महिलांची बचत खाते बँका उघडत नाही तर का नको आपण बँक चालू करायला. हे निर्णय घेऊन मी असं ठरवलं आणि मुंबई माहिती आहे, रिझर्व्ह बँक तिथेच आहे, म्हणलं जाऊन भेटून यावं. आणि त्या काळात मी काही डायरेक्टरांना ओळखत होती रिझर्व्ह बँकेची, त्यांना भेटायला गेले आणि म्हणलं की आम्हाला महिलांची बँक चालू करायची आहे. त्यांनी म्हणलं ताई तुम्ही काय विचार करता, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे. पण त्यावेळी साहेबांना मा आहेच की मराठे कमिटी अहवाल त्याच वेळी आला होता आणि मराठे कमिटीचा अहवालामुळे महिला बँक आणि युवा बँक आणि आदिवासी बँकेचा विंडो ओपन होता. आम्ही प्रपोजल दिलं महिला बँकेची स्थापनेसाठी, म्हसवड त्याचा मुख्य कार्यालय, आणि आर बी आयमध्ये प्रपोजल दिल्यानंतर मी माघारी आली आणि परत त्याची चौकशी करायला गेली. त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला ह्या बँकेचं परवाना देऊ, लायसन्स देऊ शकत नाही, कारण तुमच्या सगळ्या संस्थापक सभासद त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांचं जिथे नाव आहे, व्यवसाय आहे, भाजीपाला विक्री असू द्या, दूध विक्री असू द्या, तिथे अंगठा आहे आणि आम्ही लायसन्स नाही देणार. संस्थापक सभासदांना लिहिता वाचता येत नाही, त्या बँकेला आम्ही परवाना नाही देऊ शकत. असा कुठे कायदा नव्हता.
पण मी माघारी आली रडत रडत आणि आमच्या महिलांना सांगितलं की आपल्याला लायसन्स भेटू शकत नाही, कारण आपल्या महिला लिहिता वाचता येत नाही आणि त्यांचा अंगठा आहे. महिलांनी काय सांगावं? त्यांनी सांगितलं की आम्हाला लिहिता वाचता येत नाही कारण आमच्याकडे शाळाच नव्हत्या त्यावेळी. मग ते म्हणल्या की तू त्यात एवढी का रडते, आम्ही आजपासून लिहायला वाचायला शिकू. आणि आमचे लिटरसी क्लासेस चालू झाले. मला अंदाज नव्हता, पण आमच्या महिला पण तशा फार जांबाज, म्हणजे त्या अशा आम्ही टू व्हीलरवर जायचो, एक गाव करून दुसरं गाव करून असं क्लासेस चालू करायचो. सहा महिन्यानंतर आम्ही परत लाय गेलो रिझर्व्ह बँकेत आणि त्यावेळी मी एकटी नाही गेली, माझ्याबरोबर अशा खेराबाईसारख्या, कांताबाईसारख्या किती महिला आर बी आयमध्ये आल्या. मला माहिती नव्हतं तिथे काय होईल, पण मला त्यांच्यात आत्मविश्वास दिसत होता. आणि आम्ही डिरेक्टर त्यावेळी परमार साहेब होते, त्यात बसलो आणि त्यांच्याशी चर्चा करत होतो. तर आमच्या महिलांनी काय सांगावं, ते म्हणले साहेब आम्हाला लिहिता वाचता येत नाही पण आम्हाला मोजता येतं. आणि त्यांनी सांगितलं साहेबांना आर बी आयच्या की आम्हाला कुठल्याही मुद्दल रकमेचं व्याज मोजायला सांगा, आम्ही चुकलो तर लायसन्स देऊ नका, पण तुमच्या अधिकाऱ्यांना पण व्याज मोजायला सांगा आणि कॅल्क्युलेटर त्यांचं घेऊन टाका आणि मग बघूया की कोण लवकर मोजतं. हे आमच्या माणदेशी महिला. आणि ह्या माणदेशी महिला जे मेंढपाळ करतायत, जे उन्हात शेतात काम करतायत, जे बैलगाडी चालवत आहेत, आमच्या केराबाई तर बैलगाडी चालवत आहेत, त्यांच्यावर तर फिल्म बनली आहे त्याच्यावर. तर त्या महिलांची ही माणदेशी महिला बँक, त्या महिलांची ही Mann Deshi Foundation आणि ते आम्ही चालवतो. आणि मला फार अभिमान आहे की आज त्या महिलांचा म्हणजे प्रज्ञेश आणि दा प्रवीणदादा आणि शैलजाताई, आज तुम्ही त्या महिलांना इथे येऊन बसवलं, त्याबद्दल मी खूप खूप आपली आभारी आहे. खरं तर असं ज्यावेळी बँकची सुरुवात झाली आणि बरेच प्रश्न येतात, मी फक्त थोडक्यात दोन मांडते की आम्ही ज्यावेळी आता डिजिटल बँकिंग चालू करत होतो आणि डिजिटल बँकिंग चालू करताना बरेच प्रकार, बरेच प्रश्न येतात आणि सगळ्यांना वाटतं की महिलांना हे जमणारच नाही. ज्यावेळी रिझर्व्ह बँकेला असं वाटलं की ह्या महिलांना लिहिता वाचता येत नाही, तसंच सगळ्या टेक्नॉलॉजी वेंडरला वाटलं की ह्या महिलांना, आर बी आयला, एन पी सी आयला, सगळ्यांना वाटलं की ए टी एम कार्ड चालवायला, डिजिटल वॉलेट चालवायला ह्या महिलांना जमणार नाही. पण आमच्या महिला खंबीर होत्या, त्या म्हणल्या आम्ही शिकू, आम्ही चालवू. आणि आम्ही ते सगळं करत होतो, A T M card, digital wallet. तर डिजिटल वॉलेट ज्यावेळी तयार करत होतो त्यावेळी आमच्या महिला म्हणल्या की आपण डिजिटल वॉलेट किंवा पिन ए टी एम कार्डमध्ये पिन नंबर वापरतो. ते म्हणलं पिन नंबर नको, म्हण दुसरं काहीतरी वापर पर्याय काढूया. मी म्हणलं अहो पिन नंबर असायलाच पाहिजे, आपल्याला आठवण राहील वगैरे वगैरे. त्या म्हणलं नाही, काहीतरी पर्याय काढा पण पिन नंबर नको. मग आम्ही आमच्या टेक्नॉलॉजी वेंडरला सांगितलं की ते आमच्या महिला असं म्हणतात. मग त्या त्यातली एक महिला म्हणली की अंगठ्यासारखं काय आहे का, ते लावलं की खात मोबाईलचं आपलं पाकिट उघडतं. म्हणलं ठीक आहे आपण, तर आम्ही चौकशी केली. मग ते बायोमॅट्रिक, तर बायोमॅट्रिक केलं त्याला अटॅच आमच्या डिजिटल वॉलेटला. आणि मग ते महिलांनी डिजिटल वॉलेटचा वापर केला अंगुठा लावून. आणि वापर केल्यानंतर आमच्या महिलांनी काय सांगावं, त्यांनी सांगितलं अहो आम्हाला पिन नंबर दिलं ना तर आम्हाला मारून तोडून कोणी पण आमचा पिन नंबर घेऊन टाकणार, पण आमचा अंगठा कोणी नाही घेणार ना. त्यावेळी मला असं वाटलं पहिल्यांदाच, आणि मी ते जे वाक्य आहे ते अंग्रेजीमध्ये बोलते की बऱ्याच वेळा आपण चूक करतो, आपल्याला वाटतं गरीब लोकांना जमणार नाही, निरक्षर लोकांना जमणार नाही, पण माण देशात मी आमच्या महिलांकडनं शिकलं की त्यांना सगळंच जमतं. आणि त्याच्यासाठी मी नेहमी एक वाक्य सांगते की never provide poor solutions to poor people, they are smart. आणि हे सगळं करता करता मी महिलांकडून शिकले की कसं काम उभं करायचं. आणि गेल्या पस्तीस वर्षात Mann Deshi Foundation आणि माणदेशी बँकेने काम केलेलं आहे. आणि जसं सांगितलं गेलं तसं आमची मुलं पण मागे राहिलेली नाही आहेत. तुम्हाला ज्यावेळी इथे मुलांचा सत्कार करत होते त्यावेळी मला असं वाटलं की आमच्या माणदेशातली मुलं, लहान मुलं जी आहेत ती काय करतात, तर ते माणदेशातली मुलं कधीकधी मेंढपाळासाठी आईवडिलांच्या मागे जातात, माणदेशातली मुलं साखर कारखान्यावर जातात. मग त्यातली मुलांच्या पायात खूप ताकद असते, मग काय करायचं, मग हे धावू शकतात चांगले. मग माझा थोरला चिरंजीव Prabhat Sinha आणि Karan Sinha इथे आहेत. मग मी विचार केला की काय करू शकतो ह्या मुलांसाठी, मग ह्या मुलांसाठी आपण का नको स्पोर्ट्स अकॅडमी काढायची असं त्यांच्या मनात आलं. मला आज तुम्हाला सांगताना अभिमान वाटतो की आमच्याकडे काजल आटपाडकर आहे, ती ऊस तोडीला लहान मुलाला सांभाळायला जायची. आज ती गेल्या वर्षी आईसलँडला गेली फील्ड हॉकी खेळायला आणि सिल्वर मेडल मिळवलं. म्हणून शैलजाताई त्यावेळी असं वाटतं की स्वप्न तर हे लोकांनीच बघावं, अशी स्वप्न बघून ते स्वप्नाचं खरं करतात. त्याचबरोबर एक सांगते की माणदेश आलं की दुष्काळ आलं. आता आमच्याकडे पाणी आहे, आम्ही बंधारे बांधले, पण दोन हजार बाराच्या दुष्काळात एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि ती परिस्थिती होती की त्यावेळी आम्हाला छावणी जनावरांची काढावी लागली. आणि साहेब ती जनावरांच्या छावणीचे अनुभवची पुस्तकी आपल्यासमोर ठेवलेली आहे. तर माणदेशात ज्यावेळी जनावरांची छावणी काढली त्यावेळी असं असं वाटलं की ही आपलं काम नाही, हे सरकारचं काम आहे. मी दोन हजार बाराची गोष्ट सांगते. तर पण आमच्या केराबाई जे आज स्टेजवर होत्या त्या बँकेत आल्या सोनं गहाण ठेवायला, आणि त्या म्हणल्या की तुला लक्षात नाही कसला दुष्काळ आहे, मी सोनं गहाण ठेवते. मी म्हणलं अहो कशासाठी ठेवताय, तुमच्या मुलांचं शिक्षण घ्यायचं आहे. अहो म्हणले जनावरांना चाराच नाही, मी सोनं गहाण ठेवून जन जनावरांना चारा घेऊ शकते, पण मी सोनं गहाण ठेवलं ना तरी पाणी मला मिळायचं नाही.
मग म्हणले तू काहीतरी केलंच पाहिजे. म्हणलं हे काम बँकेचं नाही हो केराबाई. त्या म्हणलं काहीतरी आपण केलंच पाहिजे. त्या दिवशी मला झोप नाही आली की इतक्या महिला सोनं गहाण ठेवतायत बँकेत चाऱ्यासाठी, पण पाणीसाठी ते म्हणतात नाही मिळू शकत. मग चारा जनावरांना नाही भेटलं तर सगळेच म्हणले की आम्हाला नाईलाजाने ते विकावे लागतील आमची जित्राब, म्हणजे आमच्या भागात जनावर नाही म्हणत, जित्राब म्हणतात, जीवाची राब, जीवाला राबणारी जित्राब आमची विकावी लागेल. मग म्हणलं की ठीक आहे आपण छावणी चालू करूया. आम्ही छावणी चालू केली. एक आठवड्यात आमच्याकडे चौदा हजार जनावर आणि सात हजार शेतकरी छावणीला आले आणि आम्हाला ती छावणी चालवली आम्ही. अनफॉर्च्युनेटली त्या वर्षी पाऊस पडलाच नाही. आम्हाला अठरा महिने छावणी चालवावी लागली. त्यातला एक अनुभव सांगते. एक आमची महिला आली दिवडगावची, लक्ष्मीबाई म्हणून. आमच्याकडनं आठ किलोमीटर ते गाव. पहाटे पाचला निघालेली, चार गुरं घेऊन आली आणि चार गुरं घेऊन आली. असंच जवळजवळ बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं. जनावरांना चार जनावर घेऊन ती छावणीत आली. पण आम्हाला शासनाची मदत पण होती, म्हणून ते सगळंच लागतं ना, फोटो I D, हे सातबाराचा उतारा, काय काय बरचसे कागदपत्र लागतात. मग तिच्याकडे काय नव्हते. मग आम्ही म्हणलं नाही नाही तुम्हाला ते सगळं कागदपत्र लागणार मगच तुम्हाला छावणीमध्ये एंट्री भेटणार. तर म्हणले की हो पण माझ्याकडे आत्ता नाही, तोपर्यंत माझी जनावर बांधू द्या. तर आमच्या छावणीचा मॅनेजर म्हणलं नाही. आणि मग ते माझे पती विजय होते तिथे, अरे म्हणला इतक्या उन्हात ती थांबली आहे, त्याला आज जनावर बांधू दे आणि पाणी तरी पाजू द्या. ती म्हणली पाणी तरी मला नको द्या, आपण जनावरांना द्या. पाणी ज्यावेळी ती पाजत होती त्यावेळी तिनं काय सांगावं, तिनं सांगितलं की अरे बाबा माझी जनावर, माझी म्हैस ज्यावेळी दूध देते ना त्यावेळी फोटो I D विचारत नाही, ती नाही विचारत फोटो I D की मी कोणाला दूध देते. आणि त्यावेळी तिचं हे ऐकून मला असं वाटलं की आपल्या शेतकऱ्यांचे, आपल्या शेतकऱ्यांचे जनावरांचे, ज्यांनी ह्या भारत देशाच्या प्रत्येक मुलाला दूध पाजून जगवलंय त्यांची ही का तरा. आणि हा विषय ठेवून मग आम्ही ठरवलं की नाही आपण शेतकऱ्यांमध्ये काम करायला पाहिजे. अजूनही सोपं नाही आहे, इथे दा डाळिंब दिलेत साहेब, पण म्हणजे मला त्या बाबतीत बोललंच नाही पाहिजे, कारण शेतकऱ्यांचा महामानव इथे बसलाय तर मी काय बोलू ना. तर पण हे सगळं शिकताना ह्या महिलांकडून मला एक सांगायचं आहे की मी जे शेवट अजून जाता जाता की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मी दावोसमध्ये को-चेअर होती आणि जाताना मी महिलांना विचारलं की मी तिथे जाऊन काय भाषण द्यावं, तर आमच्या केराबाई म्हणल्या की त्यांना सांगा की तुम्ही लई मोठी भांडवलाची गोष्ट सांगणार, तुम्ही खूप सगळं मोठं भांडवल सगळं चर्चा करणार तिथे डा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये, पण आमच्यासाठी तर आमचं धाडसच आमचं भांडवल आहे.
आणि मला हे सांगायचं आहे जाता जाता की धाडस कसं आहे माहिती आहे की छावणीमध्ये दीड वर्ष छावणी चालली, आम्ही झेंडावंदनचा कार्यक्रम केला पंधरा ऑगस्टचा, छावणीमध्ये झाला आमचा झेंडावंदनचा कार्यक्रम, सगळ्या शेतकऱ्यांनी झेंडावंदन केला. पाऊस पडला, छावणी बंद झाली. आमची ती लक्ष्मीबाई जी जनावर घेऊन आली होती आणि म्हणली की माझी मस्त फोटो I D तर नाही मागत, जाता जाता तिच्याकडे असा एक कागद होता. मी म्हणलं लक्ष्मीबाई या कागदात काय आहे? ती अशी घाबरून घाबरून म्हणले, अहो त्या कागदात ना आपण पंधरा ऑगस्टला जी झेंड्याला सलामी दिली, मी शाळेत गेलेली नाही आहे, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा झेंड्याला सलामी दिली आणि मी पहिल्यांदा जनगण मन म्हणलं. आणि मला म्हणल्या की ती जनगण मन मी लिहून घेतलेलं आहे, म्हणजे पुढच्या वर्षी पंधरा ऑगस्टला झेंड्याला सलामी देताना मी जनगण म्हणणार. त्यावेळी मला असं वाटलं की मी पुस्तकात खूप बघितलं जय जवान जय किसान, पण लक्ष्मीबाईच्या ह्या वाक्यानंतर माझ्यासाठी जय जवान आणि जय किसान खूप वेगळे आहेत. आणि शैलजाताई परत एकदा खूप खूप मी आभारी आहे आपली की आमच्या महिलांचा आवाज पुणेच्या हा गांधर्व रंगमंदिरमध्ये पोचला आणि आमच्या महिलांचा केराबाईसारख्यांचा चेहरा आपल्या सगळ्यांना दिसला आणि ती संधी आम तुम्ही आम्हाला दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. सांगायचं खूप आहे, आम्ही रेडिओ चालवतो, आमच्या बसेस आहेत, पण मला माहीत आहे मी खूपच वेळ घेतलेला आहे. सगळ्यांचं खूप खूप आभार आणि सगळ्यांना नमस्कार. Thank you so much.